साधारण खूपच शेवटचे तोडे काढले तर शेवट शेंड्यावरला सहा ग्रामचं वजन आहे, काल तर साडेसात ते सात सात ग्राम पक्का वजन आहे त्याला.
हो. अच्छा, आणखी तुम्ही या- यावर्षी तुम्हाला किती उत्पन्न झालं आहे एकरीच्या हिशोबाने वगैरे?
आपल्याला आपल्याला एकरी आतापर्यंत म्हणजे ते दहाच्या ॲव्हरेज निघला आहे, पंधरा क्विंटल साडेपंधरा क्विंटल निघून गेला दीड एकर.
पंधरा साडे साडे पंधरा क्विंटल निघून गेला. किती एकरामध्ये?
हा दीड ते पावणे दोन एकरामध्ये.
अ, दीड पावणे दोन एकरामध्ये तितका कापूस निघून गेला आहे. आणखी किती होण्याची शक्यता आहे पूर्ण तुम्हाला कापूस? म्हणजे दी
आपल्याला कमीत कमी चौदा ते पंधरा क्विंटल एकरी असा अंदाज आहे याच्यात निघायचा.
एकरीचा चौदा पंधरा क्विंटलचा अंदाज आहे. आणखी झाडाची क्वालिटी पण छान दिसत आहे तुमच्या शेतामध्ये.
हा वाढू बी शकते पण चौदा पंधराच्या वरतच राहील, असा कमी तर होणार नाही वातावरणात.
अच्छा, चौदा पंधराचा वरच राहील. नमस्कार, मी जिनोमिक्स कंपनीचा एम्प्लॉय सावनेर गोकुल धनमारे.
नमस्कार,
मी सावनेर पारशिवनी एरिया बघतो. तर भाऊ, तुमचं नाव सांगाल मला एकदा?
माझं नाव सतीश विठ्ठलजी राऊत, राहणार नेवरवाडा, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर.
अ, आपला मोबाईल नंबर सांगाल?
पंच्याण्णव बावन्न एकोणचाळीस सत्तर चोवीस.
अ, तुम्ही कोणती व्हेरायटी लावली आहे? तुम्ही
मी हे विप्लवची एकशे पस्तीस व्हेरायटी.
विप्लव एकशे पस्तीस व्हेरायटी लावली आहे. तुम्ही मला व्हेरायटीबद्दल काय वाटते, म्हणजे कसं काय, म्हणजे झाड वगैरे काय?
हा माझा तिसरा वर्ष आहे व्हेरायटी लावायचा. पहिला ऑनलाईन बोलावली होती, मागच्या वर्षी दुसरा वर्ष ना तिसरा वर्ष चालू आहे.
अच्छा, हे तिसरं वर्ष तुमचं लावता तुम्ही तर. आणि तो तुम्हाला तर माहीतच आहे व्हेरायटीबद्दल काय आहे, तर तर थोडं आमच्या शेतकऱ्यांना पण तुम्ही सांगू शकता.
ठीक आहे.
अं, काय सांगू शकाल तुम्ही की म्हणजे वजन याचं, बोंडाचा साईज झाला, काय सांगू शकाल तुम्ही?
हिच्या झाडाची क्षमता वाढण्याची चांगली आहे, बुडाचा भाग बी ठोकळपणा हिच्यामध्ये आणि पाकळ्या म्हणजे वजनदार आहे, साडेसहा ते सात ग्रामपर्यंत वजन आहे याच्या बोंडाचं.
अच्छा, वजन सहा ते सात ग्राम वजन आहे याचंवाला.
हो, शेवटच्या बोंडाचा शेंड्यावरला सहा ग्राम पकडायला लागेल, मधातला सात साडेसात ग्राम पकडायला लागेल.
अच्छा, सात साडेसात खालचा आणि वरचा तर दिसतच आपल्याला असा मोठा साईज येऊनच राहिला आहे.
हा हा हा
आणखी अं, कापूस वेचणीला वगैरे कसं आहे, म्हणजे सोपी आहे ना?
वेचणीला एकदम सोपा आहे मजूर. हो
तुम्ही तर लावतच आहे तर तुम्हाला तर अनुभवच आहे. सोपी आहे कापूस वेचायला.
हा
आणि आपल्या व्हेरायटीचे पण आहे, दिसते की पाच पाकडीचे बोंड आहे त्याच्यात, अं, दिसूनच राहिलं आपल्याला.
हा
आणखी आणखी तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना म्हणजे काय सांगू शकाल की काय?
याच्यात हे व्हेरायटी तर जवळजवळ जसे तीन बाय तीनमध्ये लावतो म्हणलं नाही जमत, कमीत कमी तीन बाय सहा, सहा बाय तीन असे आहे या आकारात लावायला परवडते, नाही तर दाटन.
अच्छा, म्हणजे तीन बाय तीन किंवा सहा बाय सहाची लावण करा. आता तुम्ही कोणत्या हिशोबाने लावण केली आहे?
मी ना पट्टा मी ना पट्टा पद्धतीने लावण केली आहे.
अच्छा, तुम्ही पट्टा पद्धतीने लावण केली आहे. तर तुमचं अंतर किती आहे? सहा बाय तीन बाय सहा.
सहा असा याच्यामध्ये एक किंवा दीड फूट,
हां. अच्छा, ना distance plant to plant distance एक फूट आहे.
एक एक
अच्छा, आणखी तुम्ही यावर्षी आता तुम्हाला किती कापूस झाला तुम्ही जे लावलाय त्यात?
आपला ह्या दीड ते पावणे दोन एकर सोळा क्विंटल कापूस निघाला आतापर्यंत, दोन वेच दोन वेचेमध्ये.
म्हणजे आतापर्यंत सोळा क्विंटल कापूस निघून चुकला तुमचावाला, दोन वेचे निघून चुकले आहे. आणखी तुम्हाला म्हणजे किती होऊ शकते असं वाटत आहे त्यानुसार? आता झाडाच्या क्वालिटीनुसार तुमच्या झाडाला पण असं खूप सारं झाडाचं बोंड वगैरे दिसत आहे झाला झाडाला थोडंसं जवळ हा झाडाला बोंड वगैरे दिसत आहे.
ह्या वर्षीच्या ह्या वर्षीच्या हिशोबानं हो बोंड. हां
तर तुम्हाला म्हणजे आणखी किती होऊ शकते वरपर्यंत तुम्हाला?
एकरी आपल्या हिशोबाने कमीत कमी पंधरा ते सोळा क्विंटल, म्हणजे चौदाच्या वरतच राहील एकरा एक एकर.
एकरी चौदाच्या वंतर वरतच राहील.
हो, मागच्या वर्षी थोडा जास्त वाढला होता, यावर्षी वातावरणाच्या हिशोबानं थोडा विचार मधातले जे बोंड झाडले पावसानं, पात्या झाडल्या, त्याच्या हिशोबानं कमी होईल थोडा, एक दोन क्विंटलचा फरक.
हां हां. सतीश भाऊ, मागच्या वर्षी पण तुमच्याकडे आपण कार्यक्रम घेतला होता, तर किती म्हणजे मागच्या वर्षी किती कार्य म्हणजे हे झाला होता तुम्हाला, कापूस किती झाला होता मागच्या वर्षी?
आपला एकरी साडे अठरा क्विंटल झाला होता माग.
मागच्या वर्षी एकरी साडे अठरा क्विंटल झाला होता ना, आता किती म्हणताय तुम्ही अंदाज?
हां, कमीत कमी चौदा ते पंधरा क्विंटल.
चौदा ते पंधरा क्विंटल. म्हणजे आता वातावरणानुसार थोडासा हे झाला तुम्हाला.
हो, एक दोन क्विंटलचं कमी.
तरी तुम्ही आमच्या विप्लव एकशे पस्तीस नाराज वगैरे आहे का काही?
नाही नाही, पराठी म्हणजे
काही आमच्या सहकार्य झालं किंवा आमची विप्लव एकशे पस्तीस बाबत? तर
त्याच्या व्हेरायटीच्याबद्दल काही सांगायचं ह्याच नाही, नाराजगी काही आहे नाही त्याच्या, फक्त एक आहे वातावरण यावर्षी साथ नाही दिला थोडं, मोसमच्या ॲव्हरेज कमी.
अच्छा, वातावरण साथ नाही दिला म्हणून थोडा दोन तीन क्विंटल तुमचं कमी होऊ शकते किंवा आता तर याचंच आहे, तर आपण भेटूच तुम्हाला आणखी नक्कीच.
हो हो, ठीक आहे.
हो, तर आणखी तुम्ही म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना काय सांगाल की व्हेरायटी लावावी?
तर व्हेरायटी एकदम चांगली आहे, याच्यात मावा तुडतुड्याचा रस शोषण किड्याचा थोडा प्रादुर्भाव म्हणजे क्षमता चांगली आहे त्याचीवाली, कमी हो, प्रतिकारशक्ती चांगली आहे त्याचीवाली.
अच्छा, कमी आहे प्रादुर्भाव, रोग किड्यांचा प्रादुर्भाव, रोग प्रतिकारशक्ती चांगली आहे त्याची. अच्छा, ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
नमस्कार.
नाही तरी पण विप्लव एकशे पस्तीस बद्दल आणि आमच्या सहकार्याबद्दल तुम्ही समाधानकारक आहे काय?
नाही हो, चांगलं याच्यात गोकुल सर तसेच महाजन सर तर चांगले सहकार्य देतात. त्याच्यामध्ये वेळोवेळी कार्यक्रम किंवा जे माहिती देतात व्हेरायटीबद्दल, त्याच्यानं आपल्याला म्हणजे खूपच फायदा आहे.
हां, व्हेरायटीबद्दल.
आपल्या तीन तिसरा सीझन चालू आहे, महाजन सर गोकुल सर हे वेळोवेळी मदत देऊन सर आपल्याला व्हेरायटीची माहिती किंवा जे होणारे की किडीचा प्रादुर्भाव आहे त्याच्यापासून पूर्ण माहिती मिळते.
हां हां, माहिती वगैरे सगळं तुम्हाला देते आणि तुम्हाला म्हणजे पूर्ण समजून वगैरे सांगते प्लॉटबद्दल आणि व्हेरायटीबद्दल वगैरे.
सगळं सगळं हो, पूर्ण हो.
आणि तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय सांगा की विप्लव एकशे पस्तीस लावाव की नाही लावावा?
विप्लव एकशे पस्तीस लावायची आहे तर दाटणी म्हणजे जसे जुन्या पुणे म्हणजे पुराण्या पद्धतीच्या हिशोबानं नाही नाही लावायला पाहिजे. त्या हिशोब पट्टा पद्धत असली किंवा मोठा अंतर असला तेव्हाच ही व्हेरायटी चांगली आहे.
अच्छा, हां,
कारण मी पहिल्या वर्षी लावली होती तर दाटण झाल्यानं कापूस थोडा कमी झाला.
हो, हं,
मागच्या वर्षी जे अंतर घेतलं आपण पट्टा पद्धतीच्या हिशोबानं त्या हिशोबाने चांगली राहिली आहे ना.
हो. काय अंतर घेतलं तुम्ही मागच्या वर्षी सतीश भाऊ?
आपण ना पट्टा पद्धतीनं तीन म्हणजे सा तीन बाय तीनची असा म्हणजे पट्टा पद्धती दोन तास तीनमध्ये एक तास सोडून सहा फुटाचा केला, त्यानंतर तीन फुटाचा केला.
अच्छा, आणि यावर्षी काय अंतर लावलं तुम्ही?
तोच अंतर आहे आपल्या जेवढ्या यावर्षी पट्टा सहा हा
तोच अंतर आहे, म्हणजे सहा बाय तीन बाय एक, म्हणजे सहा बाय तीन बाय एकचं अंतर लावलं आहे तुम्ही, प्लांट टू प्लांट एक एक फुटाचं अंतर ठेवलं आहे.
अंतर लावला आहे, एक फुटाचा अंतर ठेवला.
अच्छा अच्छा. आणखी शेतकऱ्यांना म्हणजे काही सांगा झालं व्हेरायटीचं, म्हणजे काही नवीन विशेष काय तुम्हाला खासियत वाटली?
व्हेरायटीच्या जसा जसं वातावरण बी असला तरी बाकी व्हेरायटीसारखं हे माल सोडत नाही.
अच्छा
हो, न माल पकडते न प्रतिकारशक्ती चांगली आहे. जशी रस सोडसन किडे आहेत, मावा आहे, तुरतुडा आहे, याच्यात प्रतिकारशक्ती म्हणजे तिची चांगली आहे.
अच्छा, चांगली आहे.
हो, एका वेळेस हो, आता हा हो डिसेंबर महिन्यात पकडला तरी झाडाचा जो हिरवेपणा आहे तिचा, म्हणजे जसा आता तोंड तोडे निघले तरी तिची क्वालिटी तशी खराब नाही आहे विशेष.
आणि झाडाची क्वालिटी पण आपण आता बघूच शकता की झाडाची पण क्वालिटी छान आहे आणि लाग पण छान आहे. हां, हो हो.
अ, धन्यवाद सतीश भाऊ, तुम्ही आम्हाला माहिती सांगितल्याबद्दल. आणि तुम्ही एक मला सांगाल की पुढल्या वर्षी किती एकरामध्ये लावू लावणार आहे व्हेरायटी?
पुढच्या वर्षी कमीत कमी पाच ते सहा एकरात आपण पर हे क बियाणं लावून एकशे.
म्हणजे बियाणे विप्लव एकशे पस्तीस हे पाच ते सहा एकरात लावाल. आणि तुम्ही बाकी शेतकऱ्यांना पण लावावं म्हणावं की म्हणजे तुम्ही इथं जवळचे आहे तर?
हो, आमच्या इथं आता भरपूर लोकांनी सुरुवात केली विप्लवची एकशे पस्तीसची.
अच्छा अच्छा. म्हणजे यावर्षी तुम्हाला आणखी चांगला भरघोस म्हणजे उत्पन्न देणारी व्हेरायटी आहे, तर चांगला डिमांड राहील विप्लव एकशे पस्तीसला.
हा, चांगलं डिमांड आहे.
अच्छा, धन्यवाद सतीश भाऊ. जिनोमिक्स तम कंपनीतर्फे तुमचा आम्ही मनस्वी आभार मानतो, तुम्ही आम्हाला माहिती सांगितल्याबद्दल. धन्यवाद.
नमस्कार.